रत्नागिरी-नागपूर महामार्गावर नागाव येथे उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सध्या रत्नागिरी-नागपूर महामार्गाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या महामार्गामध्ये नागाव व टोपमधील शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत. हा महामार्ग नागावमधील शेतकऱ्यांना शेताच्या बरोबर मधून गेल्यामुळे शेतीचे दोन भाग झाले आहेत. तसेच टोपकडे जाण्यासाठी हा महामार्ग ओलांडून जावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांना रस्त्याच्या पलीकडे जाण्यासाठी शिये फाटा किंवा मौजे वडगावकडे 3 ते 4 किलोमीटर फिरून जावं लागतं. यामुळे शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होणार आहे. त्यामुळे नागाव व टोपला जोडणाऱ्या सदर ठिकाणी उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग करावा अशा आशयाचे निवेदन परिसरातील शेतकऱ्यांनी खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, आमदार अमल महाडिक या लोकप्रतिनिधींना दिलं आहे.
या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी व राष्ट्रीय महामार्ग ऑफिस उजळाईवाडी यांना सुद्धा दिला आहे. आमच्या मागणीची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा विकास आघाडीचे नेते विजय पाटील यांनी यावेळी दिला. यावेळी विलास एतवडे, ग्रामपंचायत सदस्य सागर गुडाळे, कुमार राठोड, राहुल पाटील, विवेक नागावकर, रंगराव गुडाळे, दादोबा गुडाळे, संभाजी रेवले, शिरीष शिराळे, विलास सावंत, निवास चौगले, नितीन चौगले यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
नागावच्या शेतकऱ्यांसाठी हा सोलापूर रत्नागिरी हायवे हा नवीन करण्यात आलेला आहे. ह्या रस्त्याच्या मध्यभागी म्हणजे आता आम्ही जिथं उभारलोय त्या ठिकाणी नागावच्या शेतकऱ्यांना नागावमधून पलीकडच्या उर्वरित शेतीसाठी जाण्यासाठी बोगदा होण्यासाठी आम्ही माननीय खासदार मुन्ना महाडिक साहेब, धनंजय महाडिक साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तसेच खासदार धैर्यशील माने यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आमदार अमल महाडिक साहेबांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. तसेच आमदार अशोकराव माने यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या निवेदन देऊन त्यानंतर आम्ही ह्या MIDCच्या हायवेच्या रस्त्यांच्या साहेबांच्या बरोबर आपली एक मिटिंग होईल. जर समजा यामध्ये जर तोडगा निघाला तर आपण तो मान्य करू, <clears throat> शेतकऱ्यांना या जायचा रस्ता मिळेल आपल्याला. जर मान्य नाही झाला तर आपण पूर्ण गावाच्या सर्व शेतकऱ्यांना एकत्रित घेऊन इथं आंदोलन उभा करू आणि रस्ता कसल्याही परिस्थिती या रस्त्यामध्ये बोगद्याचं काम पूर्ण करण्यात येईल.
गावातून शेतकरी विलास बोलतोय. रत्नागिरी नागपूर हा रोड होणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना अशी अडचण झालेली आहे की शेतकऱ्यांना रस्त्याच्या पलीकडे एक थोडी शेती आणि अलीकडे शेती राहिली आहे. त्यामुळं पलीकडे जाण्याचा मार्ग नसल्यामुळे आम्हाला इथं ब्रिज किंवा बोगदा होणे गरजेचे आहे. कारण शेतकऱ्यांना अशी अडचण झाली की त्यांना 10-8 किलोमीटर इकडे शिये फाटा किंवा मोजेवाडापर्यंत जावं लागणार आहे. यासाठी जी सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी आम्ही निवेदनसुद्धा दिलेलं आहे आमदार खासदार लोकांना.
महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.